Ajit Pawar म्हणजे सुंभ जळाला तरी पीळ कायम, बारामतीकरांनी त्यांचा पिळून पिळून रस काढला अशी खरमरीत टीका संजय राऊतांनी अजित पवारांवर केली. ते कर्जत जामखेडमधून पुतण्याविरोधात लढण्याची शक्यता आहे, त्यामुळे ते घरातल्या घरात कुस्ती करणार असल्याचा टोला देखील संजय राऊतांनी लगावला. दरम्यान अजित पवारांनी काल जय पवारांना बारामतीमधून संधी देण्याबाबतचं विधान केलं होतं. यावरून राऊतांनी अजित पवारांवर निशाणा साधला.
तरुणांना संधी देण्याच्या मुद्द्यावरून तरुण म्हणून जय पवारांना बारामतीतून संधी दिली जावी असं जयदादांचे समर्थक म्हणतात.
पैसे लवकरात लवकर काढून घ्या अशा पद्धतीचा आरोप आता विरोधक करतायत.
ठीक आहे, देऊया. शेवटी काय लोकशाही आहे. मला तर फार काही त्याच्यामध्ये रस नाही आहे, कारण मी 7-8 निवडणुका केलेल्या आहेत. त्याच्या संदर्भामध्ये जर आमच्या जनतेचा तसा कल असेल कार्यकर्त्यांचा, तर पार्लमेंटरी बोर्डामध्ये जरूर तोही विचार केला जाईल.
बारामतीमध्ये रस राहिला नाही, कारण बारामतीकरांनी लोकसभेत त्यांना पिळून काढलाय, अख्खा रस निघाला आहे त्यांचा. आता ते बहुतेक पुतण्याविरुद्ध लढण्याची शक्यता आहे, कर्जत जामखेड, पण घरातच लढणार, ते घरातच लढणार. ती काय त्यांचं सुंब जळला तरी पीळ कायम, घरातच, कधी बहिणीविरुद्ध कधी पुतण्याविरुद्ध, ते घरातल्या घरातच कुस्ती करणार.
Zee 24 taas.